हॅलो नमस्कार, मी प्रतिभा तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आज आपण बत्तीस साईजचा संपूर्ण कटिंग सॉरी स्टिचिंग असं ब्लाऊज पाहणार आहोत. तर इथे पाहू शकताय मी सुरुवातीला आपलं क्रॉसपट्टी घेतलेली आहे आणि दोन्ही समोरासमोर ठेवून क्रॉसपट्टीला स्टिचिंग करून घेतलेलं आहे. खालच्या बाजूने आणि वरच्या बाजूने दोन्ही बाजूला मी स्टिचिंग करून घेत असते. आणि यानंतर आता दोन्ही बाजूने आपण समोरासमोर क्रॉसपट्टी ठेवून ज्या वेळेला कटिंग स्टिचिंग करतो त्यावेळेला दोन्ही क्रॉसपट्ट्या एकाच बाजूची होण्याची शक्यता बऱ्यापैकी कमीच असते. तर क आता आपण कटोरी घेतलेली आहे, कटोरीसुद्धा समोरासमोर ठेवून घ्यायची आहे आणि अशा प्रकारे दोन रेषेचा अंतर ठेवून आपल्याला कटोरी संपूर्ण स्टिचिंग करून घ्यायची आहे. दोन्हीचंही अस्तर लावून घेतलेले आहे. यानंतर आता आपण इथे टक्स मारून घेणार आहोत. दीड इंच खालती रुंदीचा टक्स आणि वरती अडीच इंच रुंदीचा टक्स घेतलेला आहे मी उंचीचा. आता यानंतर आता आपल्याला टू पीस कटोरी करायची आहे, एवढं टोक नको आहे या कस्टमरला, तर त्यासाठी आपल्याला हे अशा प्रकारे आपल्याला आडवी टीप फक्त मारून घ्यायची आहे. नेहमी आपल्याला जर टोक नको हवं नसेल त्या कस्टमरला तर त्या ठिकाणी आपण हे असं आडवी टीप मारून कटोरी स्टिच करू शकतो. टू पीस कटोरी स्टिचिंग करताना आपल्याला जी कटिंग डबल करत बसावी लागते त्यापेक्षा हे बऱ्यापैकी सोपं वाटतं. तर मी दोन्ही कटोरीला अशी आडवी टीप मारून घेतलेली आहे, पाहू शकताय तुम्ही अशा प्रकारे. आणि दोन्ही कटोरी आपल्या इथे स्टिच करून झालेली आहेत. यानंतर कटोरीच्या साईडचा पार्ट घेतलेला आहे आणि इथे साईडच्या पार्टवरती मी चारही बाजूला आता इथं स्टिचिंग करून घेत आहे. अशा प्रकारे स्टिचिंग करून घ्यायचं आहे आणि एक्स्ट्राचं जे कापड आहे तर ते आपल्याला कट करून घ्यायचं आहे. आता आपण इथे कटोरी जॉईंट करणार आहोत. तर कटोरी जॉईंट करत असताना आपल्याला नेहमी खालूनच कटोरी जॉईंट करायची आहे. तर इथे पाहू शकता मी डबल दोन टिपा मारून घेतलेल्या आहेत आणि आता इथं आपल्याला क्रॉसपट्टीसुद्धा जॉईंट करायची आहे. दोन्ही कटोरी मी जॉईंट करून घेतलेल्या आहेत. तर थोडंसं वरती कट करून घेतलेला आहे कटोरीचा भाग आणि आपण इथं क्रॉसपट्टी जी आहे ती कटिंग स्टिचिंग करून घेतात. तर क्रॉसपट्टी स्टिच करत असताना दोन्ही आपली कटोरीच्या भागाची जी शिलाई आहे आणि टक्सची जी शिलाई आहे तर ती समोरच्या बाजूला आली पाहिजे. तुम्ही पाहू शकता इथं व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. आता इथं मी काचपट्टी आणि हुकाची पट्टी जॉईंट करत आहे. तर ही आहे ती हुकाची काजाची पट्टी आहे, लूप पट्टी. तर पाहू शकता अशा प्रकारे आपल्याला इथे स्टिच करून घ्यायची आहे. तर व्हिडिओ थोडासा फास्ट झाला आहे कारण संपूर्ण ब्लाऊज आपण इथे दाखवलेला आहे स्टिचिंगचा. तर तुम्हाला जर सावकाश अजून पाहिजे असेल स्टेप बाय स्टेप आणखीन थोडं, तर बरेच सारे व्हिडिओज आणखीन आपल्या चॅनलवरती अवेलेबल आहेत. तर सारखे सारखे तेच व्हिडिओज टाकण्यापेक्षा म्हणून थोडासा फास्ट केलेला आहे.
तरी तुम्ही सतत जर व्हिडिओ पाहत राहिलात तर तुम्हाला ब्लाऊज शिवायला कसल्याही प्रकारचे प्रॉब्लेम येणार नाहीत. तर आता आपण गळा आपण मोजून घ्यायचा आहे. हे पहा, अशा समोरासमोर दोन्ही ठेवून घ्यायचं आहे, दोन्हीचं अंतर स्टिच मोजून घ्यायचं आहे आणि त्यानंतर अशा प्रकारे गळा ठेवून घेऊन आपण मोजून घेऊ शकता. गळ्यावरती गळा ठेवून मोजून घेतल्यामुळं काय होतं, आपला गळा कस्टमरला जेवढा हवा आहे तेवढाच गळा आपल्याला येतो. आता पाहू शकता एक्स्ट्राचं जे होतं तर ते मी टीप मारून कट करून घेतलेलं आहे कापड. एवढं जरी राहिलं तर ते गळा व्यवस्थित दिसत नाही, गोल आकार वगैरे दिसत नाही. आता यानंतर मी आता स्लीव्ज स्टिचिंग करून घेत आहे. तर सुलट बाजूवर ठेवून घेतलेलं आहे आपलं अस्तर जे आहे ते ते दोन रेषेचा अंतर मारून आपल्याला स्टिच करायचं आहे आणि ही स्लीव्ज जी आहे तर ती फोल्ड करून घ्यायची आहे. आता फोल्ड करून घेतल्याच्या नंतर मी इथे एक लेस अटॅच करून घेणार आहे आणि आपल्याला थोडीशी स्लीव्जला जी आहे ते ती डिझाईन आहे. तर चारही बाजूला मी आता स्लीव्जला स्टिचिंग करून घेतलेलं आहे, टिप मारून घेतलेली आहे आणि एक्स्ट्राचं फॅब्रिक जे आहे ते ते कट करून घेतलेलं आहे. पाहू शकता अशा प्रकारे. आणि लेस इथं अटॅच करून घेणार आहे मी आता स्लीव्जला. तर लेस मुद्दामून वरतेच बाजूला लावून घेत आहे मी, कारण जर नको असेल तर आपण ती काढूसुद्धा शकतो. आणि लेसवर आता दोन टिपा मारून घ्यायच्या आहेत आपल्याला अशा प्रकारे पाहू शकताय. आणि आपण लेस कट केल्याच्या नंतर जे मणी आहेत तर ते निघू नये म्हणून शेवटी ती टीप आपल्याला तिथं गाठ मारून घ्यायची आहे लेसला. तर खूप सुंदर अशी आपली स्लीव्ज दिसत आहे. यानंतर आता पाठीचा भाग घेतलेला आहे आणि मी कमरेच्या बाजूला एक टीप मारून घेत आहे. तर आपल्याला इथे पायपिंग करायची आहे पाठीमागच्या बाजूला आणि समोरच्या बाजूला पूर्ण गळ्याला, त्यामुळे फक्त खालच्या बाजूने मी इथे टीप मारून घेणार आहे आणि वरती डाब टीप मारून घ्यायची आहे आपल्याला. तर पाहू शकता आपला गळा पाठीमागचा भागसुद्धा आपला कंप्लीट होत आहे. तर मैत्रिणींनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल आणि तुम्हाला जर इंटरेस्ट असेल असेच नवनवीन ब्लाऊज कटिंग, स्टिचिंग, वेगवेगळे गळे, स्लीव्ज डिझाईन्स शिकण्याचा किंवा पेपर कटिंग करण्याचा, तर आपल्या चॅनलला जे आहे ते सबस्क्राईब करून ठेवा आणि साईडचं ऑलवरती जे बटन आहे तर ते ऑलवरती ठेवा, जेणेकरून मी काय जो नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला येऊन जाईल. आणि व्हिडिओ तुम्ही सतत पाहत राहिला ना तर तुम्हाला सोपं वाटतील व्हिडिओ, अवघड काहीच वाटणार नाही. आणि बऱ्यापैकी मी सोप्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न करत असते, फक्त तुम्हाला पाहण्याची आवश्यकता आहे आणि कटिंग करून पहा बघण्याची प्रॅक्टिस ही महत्त्वाची आहे. कुठलंही काम असेल तर आपलं प्रॅक्टिस करत राहिलं पाहिजे. तर प्रॅक्टिस जर केलं तर आपल्या कामालासुद्धा खूप छान अशी फिनिशिंग येते. आणि त्यामुळं बघ व्हिडिओ बघत राहायचं आणि प्रॅक्टिस करत राहायचं.
आजकाल बाहेर सध्या खूप शिलाईचे रेट वाढलेले आहेत, पण घरच्या घरी घरी बसून तुम्ही आपण घरचे जरी ब्लाऊज शिवले तर बरेचसे पैशाची बचत होऊ शकते. तर त्यामुळं आणि मशीन्स ह्या सगळ्यांकडं आजकाल सगळ्यांकडं अवेलेबल आहेत, तर त्या मशीनचासुद्धा उपयोग होतो. त्यामुळं यूट्यूब हे असं एक व्हर्जन आहे की म्हणजे आपल्याला घरी बसून सर्व काही शिकता येतं, तर त्यामुळं त्याचा खूप सदुपयोग करून घेऊ शकता. आपण महिन्याला भरपूर असं बॅलन्स मारतो, तर त्या बॅलन्सचासुद्धा उपयोग होतो. तर त्यामुळं तुम्ही आवड असेल तर तुम्ही नक्कीच बघू शकता आणि स्टिचिंग शिकू शकता घरी बसून. तर पाहू शकता आपलं जे स्टिचिंग आहे तर ते बऱ्यापैकी झालेलं आहे. आता गळ्याचं मी शोल्डर जे आहे ते जॉईंट करून घेतलेलं आहे. एक्स्ट्राचा भाग अशा प्रकारे आपल्याला कट करून घ्यायचा आहे. यानंतर आपल्याला पायपिंग ज्या वेळेला करतो आपण त्यावेळेला सुद्धा बऱ्यापैकी आपल्याला छोटे छोटे टिप्स आहेत, हे पहा अशा प्रकारे ठेवून घ्यायचं आहे आणि एक्स्ट्राचा भाग एवढासुद्धा ठेवायचा नाही, कारण एवढ्याने सुद्धा आपलं फिनिशिंग बिघडतं. मी दोन्ही भागाचं हे पहा अशा प्रकारे कट करून घेतलेला आहे. आणि आता इथे आपल्याला पायपिंगसाठी आपल्याला जी पट्टी आपण तयार करून घेतलेली होती तर ती पट्टी अटॅच करून घ्यायची आहे अशा प्रकारे. तर दोन रेषेचंच अंतर ठेवून आपल्याला सावकाश अशी टीप मारून घ्यायची आहे आणि शोल्डरची पट्टी जी आहे तर ती पाठीमागच्या बाजूने करायची आहे. आपल्याला जॉईंट करत असताना नेहमी आपण पाठीमागच्याच बाजूने करत असतो, बऱ्याचशा व्हिडिओजमध्ये मी सांगितलेलं आहे. आता इथे छोटे छोटे कट्स मारून घेतलेले आहेत मी आणि पायपिंग इथे करून घेत आहे. पायपिंग करत असताना आपल्याला पायपिंग केलेल्यामध्ये खोल भागातच आपल्याला टीप द्यायची आहे, त्यामुळे पायपिंग जी आहे ती एकदम गोल आणि छान अशी पायपिंग तयार होते. तर इथे पाहू शकता पायपिंगसुद्धा आपली तयार होत आहे. आता यानंतर आपल्याला स्लीव्ज अटॅच करायचे आहेत. स्लीव्जवरती आहे ती डिझाईन मी बनवलेली आहे, तर माझ्याकडून तो व्हिडिओ जो आहे तर डिझाईनचा स्किप झालेला आहे थोडासा. पाहू शकता आता आपली झालेली आहे पायपिंग खूप सुंदर अशी आणि स्लीव्ज अटॅच करायची आहे आपल्याला आता. तर स्लीव्ज अटॅच करताना मध्यभागावरती ठेवून घ्यायचं आहे अशा प्रकारे, अशा पद्धतीने ठेवून घ्यायचा आणि एक भाग जॉईंट करून घ्यायचा आहे. यामुळे स्लीव्ज मधोमध जॉईंट होते आणि डिझाईन वगैरे असले तर काही प्रॉब्लेम येत नाही, एकाच साईडला खेचल्या वगैरे जात नाही. तर हे पहा अशा प्रकारे एक साईड जॉईंट केलेली आहे. आता दुसरी साईड पण अशाच पद्धतीने जॉईंट करून घ्यायची आहे, म्हणजे जी डिझाईन आहे ती मधोमध येऊन जाते.
आता स्लीव्ह जी आहे तर ती अटॅच झालेली आहे. आता दोन्ही भाग बघून घ्यायचा आहे आपल्याला, पाठीमागचा आणि समोरचा दोन्ही भाग किंवा बाही ही जी आहे ती व्यवस्थित आहे काही बघून घ्यायचं आहे अशा प्रकारे आपल्याला. आणि त्यानंतरच दुसरी स्लीव्हजला टीप मारून घ्यायची आहे. जर कमी जास्त असेल तर थोडीशी कमी जास्त करून आपल्याला टीप मारावी लागते. तर इथे दुसरीसुद्धा टीप मारून घेते मी आता. आणि आता सुलट बाजूनेच आपल्याला टीप मारून घ्यायची आहे, कारण आपल्याला फोल्ड करून घ्यायचं आहे आतली बाजू. तर सुलट बाजूने टीप मारून आपण नंतर आतल्या बाजूने फोल्ड करत असतो आपण. शिलाई जी आहे तर ती आता बाहीची जी शिलाई आहे मुंड्याची तर ती वरच्या बाजूने घ्यायची आहे दोन्हीही, मागची आणि पुढची. आणि त्यानंतर शिलाई मारायची आहे. एक्स्ट्राचा भाग जो आहे तर तो अशा प्रकारे आपल्याला कट करून घ्यायचा आहे. आणि दोन्ही स्लीव्ज अशाच पद्धतीने आपल्याला अटॅच करून घ्यायचे आहे. पाहू शकताय पहिली स्लीव्ज आणि ही दुसरी स्लीव्ज आहे, अशा पद्धतीने अटॅच करून घ्यायची आहे. त्या स्लीव्जप्रमाणेच आपल्याला इथे ती ही ही सुद्धा स्लीव्ज अटॅच करून घ्यायची आहे. दोन्ही स्लीव्ज व्यवस्थित पहा, व्हिडिओ कुठेही स्किप करत जाऊ नका, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत चला. कोणतेही व्हिडिओ जे आहेत ते ते शेवटपर्यंत पाहिल्यानंतर मध्ये मध्ये कसं असतं, टिप्स आणि ट्रिक्स असतात, छोट्या छोट्या टिप्स असतात, तर त्या सांगितल्या जातात, तर त्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत चला. पहिली स्लीव्ज मी दाखवलेली होती तरीही ही स्लीव्ज मी दाखवलेली आहे, कारण इथे पाहू शकता थोडासा पाठीमागचा भाग एक्स्ट्रा झालेला आहे. तर आता इथं आपल्याला स्टिचिंग करत असताना पाठीमागच्या भाजा भागाला जे आहे तर ते थोडंसं एक्स्ट्रा घ्यायचं आहे टिप मारत असताना. इथे पाहू शकता मी आहे ह्या टिपपेक्षा थोडीशी खालून घेतलेली आहे टिप आणि नंतर पुढे आहे अशीच कंटिन्यू केलेली आहे. तर अशा प्रकारे आपल्याला टिप मारत असताना काळजी घ्यायची आहे. तर आता पाहू शकता व्यवस्थित दोन्हीही मागचा आणि पुढचा भाग व्यवस्थित झालेला आहे. तर आता सुलट बाजूने इथेही मी टिप मारून घेत आहे आणि जी काखीतली जी शिलाई आहे मुंड्याची तर ती वरच्या बाजूला केलेली आहे आणि टिप मारून घेतलेली आहे सरळ करून बरोबर. आणि एक्स्ट्राचा भाग जो आहे तर तो मी इथे कट करून घेतलेला आहे. आणि आता ब्लाऊज जो आहे तर तो आपल्याला उलटा करून घ्यायचा आहे आणि आता यानंतर आपल्याला टिप मारून घ्यायची आहे. यामुळे जे दोरे वगैरे असतात तर ते दोरे निघण्याची शक्यता कमी असते किंवा आतल्या बाजूला जर जर वगैरे असेल ब्लाऊजला तर ती टोचते, तर ती टोचत नाही आणि ब्लाऊजही आपला खराब होत नाही. तर इथं पाहू शकताय आता आपल्याला एक टिप मारून घ्यायची आहे अशा प्रकारे.
आणि जे मेजरमेंट आहे तर ते मेजरमेंट घ्यायचं आहे आपल्या स्लीवचं. आणि इथे पाहू शकताय सात इंचाची आपली कमरेची बाजू आहे आणि इथे साडेसहा इंच रुंदी आणि त्यानंतर आपल्याला बाहीची रुंदी घ्यायची आहे चार सव्वा चार इंच. आणि अशा प्रकारे आपल्याला टीप मारून सॉरी मार्किंग करून घ्यायचं आहे चॉकने आणि त्यानंतर आपल्याला इथे टीप मारून घ्यायची आहे. तर दोन टिपा इथे मी मारून घेणार आहे. आपण आपल्या सोयीनुसार दोन किंवा तीन मारू शकता इथे टिपा, म्हणजे एखादी जरी उसवली तर साईडला दोन टिपा असाव्यात. तर अशा प्रकारे आपला ब्लाऊज जो आहे तर तो कंप्लीट झालेला आहे. बत्तीस साईजचा कटोरी ब्लाऊज आहे, म्हणजेच टू पीस कटोरी म्हणता येईल आपल्याला या, या कटोरीला. आणि स्लीव्हजलासुद्धा डिझाईन आपण छोटीशी केलेली आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला ही blouse design आवडली किंवा नाही हे कमेंट करून सांगायला नक्कीच मला विसरू नका. आणि असेच नवनवीन छान छान व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि पहिलेचे जे व्हिडिओ पाहिले नसतील डिझाईन्सचे वगैरे तर ते सुद्धा व्हिडिओज तुम्ही तुमच्या वेळेनुसार पाहू शकताय. आणि लवकरच आपण पेपर कटिंगची जी आहे तर ती सिरीजसुद्धा चालू करणार आहोत. आणि फ्री शिवण क्लास आहे आपल्या चॅनलवरती सुद्धा, तर ते फ्री शिवण क्लास करण्यासाठी सुद्धा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे तुम्हाला. लवकरच आपल्याला चालू करायचं आहे शिवण क्लासची सुद्धा सिरीज जी आहे ते पेपर कटिंग अठ्ठावीस साईजपासून अठ्ठेचाळीस साईजपर्यंत आपण पेट पेपर कटिंग शिकवणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला जास्तीत जास्त लाईक करा, जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. म्हणजे शिकवतानासुद्धा समोरचे पाहणारे आहेत किंवा तुम्हाला समजतं हे मला स जाणीव होते आणि तुमच्या सबस्क्राईब करूमुळे मला कळतं किंवा लाईकमुळे सुद्धा कळतं, कमेंटमुळे कळतं की मी जे शिकवते ते तुमच्यापर्यंत पोहोचते. त्यामुळे तुम्ही लाईकसुद्धा करत चला, कमेंट करत चला. आणि आपण जी आहे ती सिरीज लवकरच सुरुवात करणार आहोत. तर हा ब्लाऊज जो आहे तो आपला कंप्लीट झालेला आहे. तर चला तर मग भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. आणि तुम्ही वेळात वेळ काढून माझे सर्व व्हिडिओज पाहताय, छान असा प्रतिसाद मिळतोय माझ्या सर्वच व्हिडिओजला, त्यामुळे तुम्हा सर्वांचे खूपच मनापासून आभार. चला तर मग भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. धन्यवाद.